बरोबर सायली फॅशन डिझायनर चायना आणि मी आहे सायली तर तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते तर कसे आहात तुम्ही नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे आणि आज खरं तर मी सोबत खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुक मधली ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे खरं तर ही जी काही ब्लाऊज डिझाईन आहे यामुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊज खूप सुंदर असं लुक येणार आहे त्याचबरोबर मी तुम्हाला या ब्लाऊज डिझाईनची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाळ स्टेप बाय स्टेप आणि खूप काही टिप्स अँड ट्रिक सांगणार आहे जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ब्लाऊज डिझाईन सहजच बनवता येईल आणि खरं तर ना ही ब्लाऊज डिझाईन इतकी मस्त आहे की यामुळे आपल्या साडीला खूप सुंदर असं लुक येणार आहे सी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाउज डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा त्याचबरोबर हिची काही डिझाईन आहे हिची आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच देऊ शकता आय होप सो आजची ही डिझाईन तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडेल सो so, चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि आपला आजचा हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पुन्हा नक्की बघा जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून फक्त अशी डिझाईन बनवणच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित देखील कशी बनवावी तर हे सुद्धा नक्कीच लक्षात येईल ठीक आहे सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात तर हे बघा इथे तुम्ही बघू शकतात की ब्लाऊजचा बॅक पार्ट जो आहे तर तो इथे मी ऑलरेडी कटिंग करून घेतलेला आहे आणि ब्लाऊज पीस एकदम सुळसुळा आहे पण छान असं स्किन कलरचं आहे त्यावर गोल्डन असं वर्क केलेलं आहे आणि सुंदर कलर कॉम्बिनेशनचा कुठल्याही साडीवर सहज मॅच होईल असा हा ब्लाऊज पीस आहे आणि यावर आता आज आपण खूप सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही साडीवर मॅच होणार म्हणजेच आपल्याला ह्याच कपड्या वापरून डिझाईन बनवायची आहे आपण कॉन्ट्रास्ट कपडा यूज करू शकत नाही त्यासाठी ही डिझाईन तुम्ही म्हणजे हा व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे छान अशी डिझाईन तुम्हाला सहज बनवता येईल त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी काही डिझाईन आहे याचं सुद्धा खूप ट्रेंड चालू आहे खूप कस्टमरने स्टिच करून घेतलेली आहे सो तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा ठीक आहे चला मग सगळ्यात आधी मी तुम्हाला ह्या ब्लाऊजचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार कशा पद्धतीने मार्किंग कटिंग कर करावी सहज लक्षात येईल तर ब्लाऊजची उंची आहे साडेबारा एक इंच मार्जिन असं टोटल इथे साडे तेरा इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे आणि त्यानंतर इथून टाकलेलं आहे आपण अडीच इंचाची गळारुंदी आणि साडेपाच शोल्डर ठीक आहे त्याचबरोबर आपण याचा जो काही मुंडा आहे तर तो सुद्धा इथे घेतलेला आहे साडेपाच इंचाचा आणि दीडला मार्किंग करून बॅकसाइडच्या मुंड्याचा शेप सुद्धा इथे आपण देऊन घेतलेला आहे त्यानंतर इथून छातीचा चौथा भाग अधिक दीड किंवा दोन इंचं मार्जिन असं तुम्ही घेऊ शकता तर आठ चौक बत्तीस दोन इंच मार्जिन असं टोटल दहाला मार्किंग करून हा बॅक पार्ट अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हीही आपण इथे कटिंग करून घेतलेली आहे आता गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती सगळ्यात आधी आपल्याला अस्तरचा जो काही बॅक पार्ट आहे तर तिथे करायची आहे तर अडीच इंच गळ्यारुंदीची ऑलरेडी मार्किंग केलेली आहे त्यानंतर तुमचा जेवढा गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ॲड करायचं आहे म्हणजे शोल्डरमध्ये वगैरे जाणार आहे त्यासाठी ठीक आहे तर बघा मग मी इथे एक मार्किंग करते दहा इंचाला आणि त्याच्यावरती एक मार्किंग करून घेणार आहे म्हणजे दोन मार्किंग करणार आहे ह्या डिझाईनसाठी आपल्याला दोन वेगवेगळ्या ठिकाणी डिस्टन्स लागतात आठ आणि दहा अशा पद्धतीने मार्किंग केली अडीच इंच गळ्या रुंदीची पुन्हा इथे खाली मी मार्किंग करून घेते आणि बघा त्यानंतर हा बेसिक आपली स्टेप आहे की हा जो काही बॉक्स आहे तर हा इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे तर मी सुद्धा इथे ड्रॉ करते तुमचा कुठलाही गळा असो त्यासाठी ही स्टेप आपली कॉमनच आहे तर बघा इथे दोन मार्किंग होत्या तर दोन्ही मार्किंगला आपण आडवे लाईनसुद्धा ड्रॉ करून घेतलेली आहे त्यानंतर इथून डिस्टन्स जेवढा आहे तेवढा सेम घेतलेला आहे बघा आणि ह्या पद्धतीने इथे आपल्याला लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे ठीक आहे त्यानंतर आपल्याला हे जे काही मधला गॅप आहे तिथे एकला मार्किंग करून इथे गोल गळ्याचा आपल्याला शेप द्यायचा आहे ह्या पद्धतीने यापेक्षा तुम्ही डीपसुद्धा घेऊ शकतात पण एवढा इथे सफिशियंट आहे आणि त्यानंतर बघा इथे तिरकी एक लाईन ड्रॉ करायची आहे आपल्याला त्रिकोणसारखी इथून इथपर्यंत ठीक आहे तरी आपली गळ्याची मार्किंग इथे परफेक्ट अशी करून झालेली आहे आणि त्यानंतर आता आपल्याला ही जी काही अस्तरवरची मार्किंग आहे तर ती आपल्याला कॅनव्हास पेपरवर ड्रॉ करून घ्यायची आहे कारण की हा सुळसुळा कपडा आहे आणि कॅनव्हास पेपर लावून आपल्याला हा गळा इथे स्टिच करायचा आहे तर या पद्धतीने डबल फोल्ड करून घ्यायचा आहे इथे बरोबर ठेवून घ्यायचं आहे बघा आणि वरच्या साईडला मी एक लाईन ड्रॉ करते सरळ आणि ह्या पद्धतीने ठेवल्यानंतर बघा मार्किंग आपल्याला फेंट फेंट दिसते तर ती डार्क करून घ्यायची तुम्हाला जरी व्हिडिओत लक्षात येत नसेल तरीसुद्धा ह्या पद्धतीने जर का तुम्ही स्टेप बाय स्टेप ह्या पद्धतीने कॅनव्हास ठेवला तर तुम्हाला फेंट फेंट मार्किंग दिसेलच तर ती फक्त आपल्याला इथे डार्क करून घ्यायची आहे ह्या पद्धतीने ठीक आहे आता इथे मार्किंग करून घेतलेली आहे हीच मार्किंग आपल्याला बॅकसाईडलासुद्धा दिसते फेंट फेंट तर तिथेसुद्धा आपण इथे डार्क करून घेऊयात म्हणजे दोन्ही साईडला सेंटरपासून बरोबर आपली गळ्याचा शेप येईल आणि तिडका वगैरे गळ्याचा आकार होण्याचा चान्सेस राहणार नाही आता ही मार्किंग झालेली आहे तर आपण हे कट करून घेऊयात तर साधारणतः कडेकडेने एक इंचं एवढं मार्जिन ठेवून आपण हे कटिंग करून घेऊयात आणि वरचीसुद्धा जी लाईन होती तर स्ट्रेट कट करून ते सेम करून घेतलेलं आहे त्यानंतर यासाठी आपल्याला अस्तर लागणार आहे म्हणजे कॅनव्हास पेपरसाठी तर तेसुद्धा आपण इथे या पद्धतीने बघा कटिंग करून घेऊयात आणि थोडंसं मार्जिन इथे आपल्याला ठेवायचं आहे तर बघा मी डायरेक्ट असा ते इथे टीप मारून घेते तर एक सिम्पल अशी आपल्याला टीप मारायची आहे जसं शेप आहे तसं कडेकडेनी बघा मार्किंगवर नाही फक्त कडेकडेनी जे आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे ना तिथे तर बघा मी कडेकडेने इथे व्यवस्थित काळजीपूर्वक टीप मारून घेतलेली आहे तिर्क वगैरे कुठेही जाणार नाही याची थोडी काळजी घ्यायची आणि त्यानंतर बघा आता हे जे काही अस्तर एक्स्ट्राचं आहे तर ते मी सगळं कट करते फक्त पाव इंच एवढं ठेवते आपल्याला ते फोल्डिंग करण्यासाठी लागणार आहे जेणेकरून आपला जो काही कॅनव्हास पेपरचा गळा आहे तर तो अस्तरमध्ये व्यवस्थित पॅक व्हावा यासाठी आपल्याला इथे थोडंसं अस्तर लागणार आहे ठीक आहे इथे कट मारला जिथे आपल्याला फोल्ड करायचा आहे आणि अशा पद्धतीने फोल्ड करत आपल्याला इथे सिम्पल अशी टीप मारायची आहे जेणेकरून आपला कॅनव्हासचा गळा अस्तरमध्ये पॅक होईल आणि ब्लाउज धुतल्यानंतर वगैरे तो गळा खराब होण्याचे चान्सेस राहणार नाही तर व्यवस्थित सगळ्या साईडने आपल्याला हे फोल्ड करत इथे टीप मारून घ्यायची आहे फक्त काळजीपूर्वक एकसारखी टीप येईल याची थोडीशी काळजी घ्यायची ठीक आहे सेम त्याच पद्धतीने बघा आता पूर्ण गळ्याला आपण इथे टीप मारून घेऊयात आणि जिथे गोलाकार शेप आहे तिथे थोडंसं कट मारायचं म्हणजे ते व्यवस्थित फोल्ड होईल आणि फिनिशिंग वगैरे गळ्याची व्यवस्थित यावी यासाठी तर बघा मग आता हा कॅनव्हचा गळा रेडी झालेला आहे आता सगळ्यात आधी आपल्याला मेन फॅब्रिक आणि अस्तर एकमेकाला इथे जोडून घ्यायचं आहे तर बघा मग त्यासाठी आपल्याला ब्लाउजचा जो काही बॅक पार्ट आहे तर ले ले तो इथे सरळ ठेवायचा आहे आणि त्यावर आपण जो काही अस्तर आहे आपला तर तो ठेवून घ्यायचा आहे त्यानंतर इथे सेंटरला आपण पिना लावून घेऊयात जेणेकरून ते स्टिचिंग करणं आपल्याला इझी जाईल आणि कुठे गोळासुद्धा होणार नाही तर सगळ्यात आधी बघा खालच्या साईडला म्हणजेच कमरेच्या साईडला साधारणतः अर्धा इंचाचं मार्जिन ठेवत इथे आपल्याला टीप मारून घ्यायची आहे टीप मारताना कुठे गोळा होणार नाही तिरकं होणार नाही त्याचबरोबर मार्जिनसुद्धा कमी जास्त होणार नाही तर ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे टीप मारून झाल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं आहे खाली कमरेच्या साईडला तर ते इथे आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे आणि बघा त्यानंतर आपल्याला हा जो काही बॅक पार्ट आहे तर तो ह्या पद्धतीने सरळ करायचा आहे आणि कमरेच्या साईडला इथे आपल्याला दापटीप देऊन घ्यायची आहे तर बघा दापटीप देताना काळजी घ्यायची आहे की जो काही आपला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही जेणेकरून आपला बॅक पार्ट छान परफेक्ट असा फिनिशिंगसही तिथे रेडी व्हावा यासाठी ही स्टेप खूपच इम्पॉर्टंट आहे आणि ह्या स्टेपमुळे काय झालेलं आहे की आपल्याला कमरपट्टी लावण्याची गरज पडत नाही आणि रेडीमेड ब्लाऊजसारखं खूप सुंदर असं फिनिशिंगसुद्धा येतं त्यानंतर बघा आपल्याला हे कडेकडेने म्हणजे मेन फॅब्रिक आणि अस्तर एकमेकाला जोडून घ्यायचं पण ते सुळसुळा कपडा आहे तिरकं वगैरे होऊ नये त्यासाठी मी इथे पिना लावून घेतल्या आणि जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडत आपल्याला इथे टीप मारत हे जोडून घ्यायचं आहे जोडताना कुठे गोळा होणार नाही तिरकं वगैरे जाणार नाही कुठे फुगा वगैरे येणार नाही या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींची आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे ठीक आहे तर बघा मग ह्या पद्धतीने मी व्यवस्थित इथे हे संपूर्ण जोडून घेतलेलं आहे आणि आता हे जोडून झाल्यानंतर आपल्याला जे काही मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊजचा कपडा एक्स्ट्राचा आहे तर तो इथे कटिंग करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट आपल्याला रेडी करायचा आहे कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो पण ब्लाउज पीसचा आपण एक्स्ट्रा कट करत असतो कारण की स्टिचिंग करताना आपल्याला ते कमी पडायला नको आणि सोपं जावं यासाठी म्हणूनच मग या पद्धतीने ते जोडून आपल्याला एक्स्ट्राचं इथे कटिंग करून घ्यायचं असतं तर बघा मग हे संपूर्ण कटिंग करून आपला हा परफेक्ट असा बॅक पार्ट इथे रेडी झाला त्यानंतर सेंटरला ह्या पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि आपल्याला तिथे एक चॉकनी मार्किंग करायची आहे बघा म्हणजे मग आपल्याला कॅनव्हास गळा लावणं सोपं जाईल आणि याचा सेंटर काढायचा आहे कॅनव्हास गळ्याचा तो सेंटर आणि हा सेंटर म्हणजे बॅक पार्टचा सेंटर आणि गळ्याचा सेंटर दोन्ही मॅच करायचा आणि सगळ्यात आधी एक मध्यभागी टीप मारून घ्यायची आहे ह्या स्टेपमुळे काय होतं की आपला सेंटरपासून गळा व्यवस्थित मध्यभागीच येतो तिरका वगैरे जात नाही म्हणजे शोल्डर उतरण्याचे सुद्धा चान्सेस राहत नाही आणि त्यानंतर जी आपली गळ्याची परफेक्ट मार्किंग केलेली आहे स्केच पेननी एक्झॅक्टली त्यावरच इथे आपल्याला टीप मारून घ्यायचं आहे इथे सेंटरपर्यंत आल्यावर लगेचच एक लाईन एवढंच सोडून कंटिन्यू खाली टीप मारून घ्यायचं आहे जिथे जॉईंट आहे म्हणजे खाली ट्रायंगल आहे बघा तर तिथे आपल्याला तीन इंचीचं थोडंसं मार्जिन ठेवायचं आहे जेणेकरून ते नंतर आपल्याला थोडंसं कट करता येईल ठीक आहे तर बघा ह्या पद्धतीने टीप मारून झाल्यानंतर एक इथून आपल्याला थोडंसं मार्जिन ठेवायचं आहे फक्त पाव इंच एवढं किंवा एक लाईन एवढं आणि हे कट करून घ्यायचं आहे बघा ह्या पद्धतीने त्यानंतर इथे एक छोटासा कट मारून हे सुद्धा आपल्याला कट करायचं तिथेसुद्धा आपल्याला एकदम किंचित थोडंसंच मार्जिन इथे ठेवायचं आहे ठीक आहे हा मधला पोर्शन आपण सगळा कट केल्यानंतर इथे आपल्याला छोटे छोटे कट्स मारायचे आहे जेणेकरून ज्यावेळेस आपण हे आतमध्ये फोल्ड करू त्यावेळेस आपल्याला गळ्याचा परफेक्ट असा प्रॉपर जसा शेप आहे तसाच मिळेल यासाठी ठीक आहे हे बघा आता यानंतर काय करायचं आहे आपल्याला हे कट्स मारून झाल्यानंतर आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं आहे आता ते फोल्ड करताना सुद्धा बरोबर हे बघा हे कानेकोपरे आपल्याला बाहेर काढायचे आहे दोन्ही पण साईडचे प्रॉपर असं तर त्यासाठी मी इथे बघा छोटंसं जे काही माझ्याकडे स्क्रूड्रायव्हर आहे तर ते यूज करते आणि हे अलगत आतून प्रेस करायचं आहे म्हणजे ते कानेकोपरे बाहेर येतील खूप जोराचं करायचं नाही आहे जर खूप जोरात केलं तर बऱ्याचदा ते शिलाई उसवण्याचे फाटण्याचे चान्सेस असतात त्यामुळे अतिशय व्यवस्थित काळजीपूर्वक आणि अलगत अलगत थोडं थोडं प्रेस करायचं आहे ते बरोबर बाहेर येतं ठीक आहे आणि जिथे आपण कटसुद्धा मारलेलं आहे त्यामुळे मग ते व्यवस्थितच मॅनेज होईल तर बघा मग ह्या पद्धतीने मी आतमध्ये फोल्ड केलं आणि इथे आता द्यायची आहे आपल्याला दापटिप तर बघा दापटिप देताना काळजी घ्यायची आहे की जो काही आपला अस्तरचा कपडा आहे तर तो, तो वरती दिसणार नाही जेणेकरून आपली गळ्याची ब्लाऊज डिझाईनची फिनिशिंग बिघडायला नको फिनिशिंगसाठी ही खूप महत्त्वाची टीप आहे तर ही तुम्ही आठवणीने व्यवस्थित काळजीपूर्वक फॉलो करायची आहे नाहीतर मग सगळं आपलं फिनिशिंग गळ्याचा आकार फिनिशिंग सगळंच चेंज होण्याचे चान्सेस असतात सो तसं होऊ देऊ नका तर मीसुद्धा बघा इथे एकदम काळजीपूर्वक इथे दाबटीप देऊन घेत आहे तर बघा मग फायनली इथे पू संपूर्ण गळ्याला आपली दापटीप देऊन झालेली आहे आणि इथे लक्षात येईल तुमच्या की फिनिशिंग वगैरे एकदम परफेक्ट असं प्रॉपरसुद्धा आलेलं आहे ठीक आहे त्यानंतर आता पुढचं जी काही डिझाईन आहे तर ती बनवायला सुरुवात करूयात त्याआधी आपण इथे बॅक साईडला लगेच टक्स टाकून घेऊयात तर बघा इथे सेंटरपासून साडेचार आणि उभा चारच्या टक्सची इथे मार्किंग करून घ्यायची आहे सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडलासुद्धा आपण मार्किंग करून घेतली आणि जी मार्किंग केली आहे त्यावर ह्या पद्धतीने बरोबर फोल्ड करत तिरका टक्स आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे आणि टक्सला नेहमी डबल टिप द्यायची त्याचबरोबर स्टार्टिंगला एंडिंगला नेहमी लॉकसुद्धा करायचं आहे म्हणजे मग ते लवकर ओपन होण्याचे खराब होण्याचे चान्सेससुद्धा राहणार नाही तर बघा मग फायनली ह्या पद्धतीने सेम दुसऱ्या साईडलासुद्धा मी ते टक्स टाकून घेतलेला आहे आणि दोन्ही साईडचे टक्स एकदम प्रॉपर असे टाकले गेलेले आहे ठीक आहे आणि डिझाईनचं तर प्रश्नच नाही आहे खूप छान अशी फिनिशिंग आली त्यानंतर बघा तीन इंचाची मार्किंग मी दोन्ही साईडला इथे करून घेते आणि पट्टीच्या साहाय्याने तिथे लाईन ड्रॉ करून घेतील म्हणजे आपल्याला पुढची डिझाईन जी बनवायची आहे बन तर ती ह्यावर डिपेंड आहे त्यामुळे मग मी इथे आत्ताच मार्किंग करून घेते म्हणजे मग नंतर डिझाईन पटपट बनवणं मला जरा सोपं जाईल हे बघा हे पॉईंट इथून लाईन ड्रॉ करायची आणि इथेसुद्धा ह्या पद्धतीने ठीक आहे आता हा जो काही पार्ट आहे साइड तर हा मी इथे साईडला ठेवते आणि त्यानंतर पुढची जी काही डिझाईन आहे तर ती मी इथे बनवायला सुरुवात करते तर मी आताच म्हटलं होतं स्टार्टिंगलाच की हा ब्लाउज कुठल्याही साडीवर मॅच व्हावा यासाठी शिवत आहे त्यामुळे मग कॉन्ट्रास्ट कपडा इथे डिझाईनसाठी यूज करू शकत नाही तर हाच मी ब्लाऊज पिचा थोडासा कपडा इथे करू कट करू, करून घेते बघा तर दीड इंच तरी ही पट्टी आहे साधारणतः ठीक आहे तर ही पट्टी कट केलेली आहे या पद्धतीने ती इझिली फोल्ड करायची आहे म्हणजे डबल फोल्ड आणि जेवढं शक्य आहे तेवढं कडेकडेने एक सिंपल अशी टीप मारून घ्यायची आहे म्हणजे आपल्याला एक चपटी पट्टी इथे रेडी करायची आहे पण सरळच पट्टी म्हणजे कपडा सरळच ठेवलेला आहे उलटा वगैरे ठेवलेला नाही आहे ही आपल्याला सरळ करायची नाही आहे फक्त इझिली एक टीप मारून चपटी पट्टी इथे रेडी करायची आहे हे बघा ठीक आहे आता ही पट्टी आपली इथे रेडी झालेली आहे त्यानंतर काय करायचं आता याचे धागे वगैरे निघत असेल तर ते कट करायचे आणि ह्या पद्धतीने छोट्या छोट्या प्लेट्स टाकत आपल्याला इथे छोटंसं फ्रील रेडी करून घ्यायचं आहे फ्रील टाकताना सेम डिस्टन्सवर म्हणजे त्याच्यात जे काही अंतर आहे प्लेट्सचं तर ते सेम येईल याची थोडी काळजी घ्यायची म्हणजे डिझाईनची फिनिशिंग वगैरे प्रॉपर येईल या पद्धतीने बघा मग मी छोट्या छोट्या प्लेट्स टाकत टाकत इथेही फ्रील बनवून घेत आहे आता एवढी तर सफिसियंट नसेल मला असं वाटतं आपल्याला अजून थोडीशी फ्रील लागणार आहे ठीक आहे पण मी बनवून घेते आधी एवढी बनवते आणि नंतर मग कंटिन्यू त्याला जॉईन देता येईल तर बघा ही एवढी फ्रील आपली इथे रेडी झालेली आहे आणि मी एकदा चेक करते की आपल्याला पुरेल की नाही ते असं तर बघा थोडीशी कमी पडते तर मी अजून थोडासा कपडा कट करून अजून थोडंसं फ्रील इथे रेडी करून घेत आहे पर में में रे तर बघा मग मी इथे दोन वेगवेगळ्या म्हणजे फ्रीरीत्या रेडी करून घेतलेले आहे आता स्टिचिंग करताना नंतर डायरेक्ट आपण जॉईन करूया तर बघा जी लाईन ड्रॉ केलेली आहे ना त्या लेवलमध्ये आपल्याला ले हे फ्रील इथे लावून घ्यायचं आहे तर बघा बरोबर एकसारखं ठेवायचं आहे आणि जो ट्रायंगलचा शेप आहे खालचा तर तो बरोबर आपला या फ्रीलला इथे मॅच झाला पाहिजे याची काळजी घ्यायची आहे एक्स्ट्राचं थोडंफार असेल तर ते कट करायचं म्हणजे बरोबर एकाच लेवलमध्ये प्रॉपर फिनिशिंगसहित आपल्याला हे जे काही फ्रील आहे तर ते लावणं सोपं जाईल तर मी थोडंफार एक्स्ट्राचं कट केलं आणि ह्या पद्धतीने व्यवस्थित काळजीपूर्वक अतिशय सावकाश सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कारण की ही डिझाईनचा गळा वगैरे आणि ते फ्रील सगळं मॅच झालं पाहिजे तर बघा आता ते इथपर्यंत पुरलेलं आहे त्यानंतर आता आपल्याला पुढचं कंटिन्यू दुसरं फ्रील इथे लावून घ्यायचं आहे आणि बघा मग तिथे आता मी आताच म्हटलं की डायरेक्ट त्यामध्ये कंटिन्यू दुसरं फ्रिल करते फक्त ते फोल्ड करून करायचं आहे म्हणजे कुठे जॉईंट वगैरे आहे तर ते लक्षात येणार नाही ना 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 आणि फिनिशिंग वगैरे व्यवस्थित येईल आणि फ्रीलसुद्धा कंटिन्यू मॅच व्हावं यासाठी आणि बरोबर जी लाईन होती त्या लाईनमध्ये आपण इथे हे फ्रील लावून घेतलेलं आहे आणि जे काही एक्स्ट्राचं आहे तर ते इथे आता आपण कटिंग करून घेऊयात ठीक आहे तर बघा प्रॉपर फिनिशिंग सहित आपण हे फ्री लावून घेतलेलं ला आहे थोडेसे धागे असतील तर ते कटिंग करून घ्यायचे आहे हे बघा ह्या पद्धतीने ठीक आहे त्यानंतर काय करायचं आहे आता आपण हे जे काही फ्री लावलेलं आहे तर त्यावर एक लेस लावूयात तर तुम्ही कुठलीही लेस इथे यूज करू शकतात बट मी इथे गोल्डनच लेस लावणार आहे त्याचबरोबर गळ्यालासुद्धा लेस लावणार आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस इथे यूज करू शकतात पण मी वरती आणि खाली दोन्ही पण गोल्डन करणार आहे फक्त त्याची डिझाईन थोडी वेगळी आहे तर बघा मग सगळ्यात आधी गळ्याला मी इथे ही जी काही गोल्डन कलरची लेस आहे तर ती लावून घेते थोडीशी ब्रॉड लेस घेतलेली आहे आणि इथे जिथे कानेकोपऱ्या आहेत तिथे व्यवस्थित आपल्याला ती लेस फोल्ड करायची आहे म्हणजे प्रॉपर असं फिनिशिंगसहित लागली जाईल तर बघा मी इथपर्यंत टीप मारली तर नंतर खाली बरोबर इथे फ्रीलच्या तिथे थोडंवर घ्यायचं आहे ठीक आहे आणि आता ह्या लेसला आपण डबल टिप देऊन घ्या मी बऱ्याचदा सांगते आणि आज पुन्हा सांगते की लेस जाड बारीक कशीही असो शक्यतो डबल टिप देत चालायची त्यामुळे दोन तीन फायदे आहे किल्स सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लेस लवकर खराब होत नाही फिनिशिंग प्रॉपर येते लेसवरती सुद्धा नाही आता सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडलासुद्धा आपण इथे लेस लावून घेऊयात आणि इथेसुद्धा बरोबर फ्रीलपासून स्टार्ट केलं जिथे कानाकोपरा आहे तिथे व्यवस्थित फोल करायचं हे मी पुन्हा पुन्हा सांगते कारण बऱ्याचदा काय होतं की असा आपला जो काही गळा आहे तर तो प्रॉपर येतो पण लेस लावल्यानंतर ले आपल्याला जसा हवा तसा व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंग सहित येत नाही कारण की आपल्याला लेस कशी लावावी हे समजत नाही किंवा कधीतरी आपलं लेस लावणं चुकतं त्यामुळे असं होतं म्हणून मग काळजीपूर्वक लेस लावणं खूप गरजेचं असतं तर दोन्ही साईडने प्रॉपर फिनिशिंग साईट डबल टिप देऊन आपण इथे ही लेस लावून घेतलेली आहे आता यानंतर काय करायचं बघा मी म्हटलं होतं की खाली जे फ्रील आहे तिथेसुद्धा आपल्याला एक लेस लावून घ्यायची आहे आणि जिथे मी थोडीशी वेगळी डिझायनर लेस घेते तर बघा छोटे छोटे त्रिकोण आहे आणि बऱ्यापैकी ब्रॉड लेस आहे तर ती इथे मी लावून घेत आहे तर बरोबर फ्रीलला लावायची म्हणजे वरचं जे काही आहे ते यामध्ये दाबलं जाईल आणि प्रॉपर असं सहित आपलं ही डिझाईन इथे रेडी होईल तर व्यवस्थित काळजीपूर्वक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी इथे ही लेस लावून घेत आहे बघा तर एक्स्ट्राची मी इथे कटिंग करून घेतली आणि आता ही जी काही लेस आहे तरी इथे आपण डबल टिप देऊन घेऊयात जेणेकरून प्रॉपर असं फिनिशिंग येईल आपल्या ह्या डिझाईनलासुद्धा ठीक आहे तर बघा मग मी इथे डबल टीप देऊन घेतलेली आहे आणि आता यानंतर काय करायचं आहे जे काही थोडेफार धागे वगैरे असतील तर ते सगळे कटिंग करून घ्यायचे आहे आणि बघा आता इथे सेंटरला आपल्याला रेडीमेड गोल्डन कलरचं नॉट लावून घ्यायचा आहे बघा छोटंसंच लागणार आहे ते आणि त्याला आपल्याला सिंपल असे फॅब्रिकचे लटकनसुद्धा बनवायचे आहे तर बघा मधला जो काही कपडा होता तो तर तो तुम्ही तो इथे घेतलेला आहे अडीच बाय अडीच किंवा दोन बाय दोनचं तुम्ही इथे घेऊ शकतात आणि अस्तर पण घेतलेला आहे कारण की कपडा खूप पातळ आहे त्यामुळे आणि ह्या पद्धतीने सिम्पल अशी टीप मारून सगळ्यात आधी अस्तर आणि मेन फॅब्रिक मी जोडून घेते म्हणजे मग पुढचं लटकन वगैरे प्रॉपर फिनिशिंगसहित रेडी होईल जर का आपण असंच डायरेक्ट घेतलं एकदम पातळ कपड्यात तर ते लवकर खराब होण्याचे धागे निघण्याचे चान्सेस राहणार आहे त्यामुळे मग मी इथे अस्तरसहितच हे रेडी करत आहे ठीक आहे तर बघा चारी बाजूने टीप मारून हे दोन चौकोन मी इथे तयार करून घेतलेले आहे पुन्हा सांगते ते अडीच बाय अडीच किंवा तीन बाय तीन किंवा दोन बाय दोनचे घ्यायचे त्यानंतर बघा ह्या पद्धतीने फोल्ड करत कडेने एक टीप, से करे टीप मारली से सेम सुद्धा ह्या पद्धतीने व्यवस्थित फोल्ड करायचं आहे आणि एकदम कडेकडेने टीप मारून घ्यायची आहे आपल्याला ठीक आहे आता त्यानंतर काय करायचं बघा थोडंसं एक्स्ट्राचं कट करून मी त्याचा शेप जरा सेम करून घेते ठीक आहे आणि हे ह्या पद्धतीने बघा असं फोल्ड करायचं आहे बरोबर सेंटरला आणि त्यामध्ये नॉट टाकायचं आणि इकडून टीप मारून घ्यायची आहे स्टार्टिंगला एंडिंगला व्यवस्थित लॉक करायचं आहे आणि टीप मारून झाल्यानंतर एक्स्ट्राचं कट करायचं आणि हे सरळ करायचं आहे बघा तर एकदम प्रॉपर असं सहित आपल्या इथे हे फॅब्रिकपासून लटकन रेडी झालं आहे सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचंसुद्धा बनवून घेऊयात आणि सध्या ना हे लटकनचं खूप ट्रेंड चालू आहे बरेचसे कस्टमर ब्लाऊजदा असंच लटकन बनवायला लावत आणि छान दिसतं असं फुलाच्या पाकळीसारखं आणि ब्लाऊजला छान लुकसुद्धा येतं सो असं तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा याची पद्धत तर खूपच सोपी आहे तर बघा दोन्ही लटकन छान रेडी झाले सेंटरपासून मी कट केलेलं आहे आणि एक नॉट बघा इथे जर ट्रँगल आहे ना तर त्याच्या एक साईडला एक आणि दुसऱ्या साईडला दुसरं असं आपल्याला इथे लावून घ्यायचं आहे आणि तिथे व्यवस्थित दोन तीन टिपा देऊन लॉक करायचं आहे म्हणजे ते लवकर निघण्याचे चान्सेससुद्धा राहणार नाही एक साईडचं लावलं सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचंसुद्धा आपण इथे लावून घेऊयात बघा आणि मी म्हटलं ना की व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे आणि तिथे थोडंसं जाडसुद्धा आहे आणि काय होतं की ते नॉट खेचून खेचून लवकर खराब होण्याचे चान्सेस असतात त्यामुळे शक्यतो डबल टीप देऊन घ्यायची तर बघा मग फायनली दोन्ही नॉट लावून झाले आणि ह्या पद्धतीने मी तिथे गाठ टाकून व्यवस्थित फुल रेडी करून घेतलेला आहे बघा एकदम परफेक्ट असं फिनिशिंग तर फायनली आपला खूप सुंदर असा बॅक पार्ट इथे रेडी झालेला आहे तर मी तुम्हाला तिचा जरा जवळून लूक दाखवते तर बघा मग खूप सुंदर असं फॅब्रिकचं सिम्पल असं लटकन सहित आपण हा बॅकपॅट रेडी केला इथे छान असं फ्रील लावलेलं आहे लेससुद्धा ला खूप छान अशा ट्रेंडिंग डिझायनर यूज केलेला आहे जेणेकरून आपल्या ब्लाऊजला अजूनच सुंदर असं लूक येईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा गोल्डन होता कुठल्याही साडीवर मॅच व्हावा यासाठी आपण गोल्डनच लेस यूज केलेली आहे आणि फ्रीलसुद्धा सेम ब्लाउजचं यूज केलेलं आहे तुम्ही इथे साडीचा जर का कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस असेल तुमचा तर साडीचा कपडा वापरू शकता जेणेकरून डिझाईन अजूनच सुंदर अशी दिसेल सो नक्की ट्राय करून बघा मी तुम्हाला ही जी काही डिझाईन आहे त्याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्सही सांगितलेलं आहे जेणेकरून हा व्हिडिओ बघून अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन तुम्हाला सहज बनवता यावी कारण की जी का ही जी काही डिझाईन आहे ना त्याचा सध्या खूप ट्रेंड चालू आहे आणि खूप साऱ्या कस्टमरने माझ्याकडून ही डिझाईन शिवून घेतलेली आहे सो म्हणूनच म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं म्हणजे तुम्हालासुद्धा ही ट्राय करता येईल तर बघा मग जुन महत्त्वाचं म्हणजे ही जी काही डिझाईन आहे तर याचा ब्लाऊज कम्प्लीट झाल्यानंतर ब्लाऊजला कसं लूक येतात तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते म्हणजे तुम्हाला सुद्धा आयडिया येईल की कुठल्या साडीवर किंवा कुठल्या साडीच्या ब्लाऊजवर तुम्ही अशी डिझाईन बनवू शकतात तर बघा मग फायनली इथे संपूर्ण ब्लाऊज स्टीच करून कम्प्लीट झालेला आहे याची बाही सुद्धा छान न्यू स्टाईलची फुगा बाही आहे आणि बघा ही डिझाईन सुद्धा खूप सुंदर असं सूट झालेलं आहे आणि इथे तुमच्या लक्षात येईल की बाही डिझाईन आणि बॅकनेक डिझाईनमुळे ब्लाऊजला किती म्हणजे किती सुंदर असं लूक आलेलं आहे सो अशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करा नक्कीच तुमच्या साडी आणि ब्लाऊजला खूपच सुंदर असं लूक येईल सो बघा मग फायनली खूप सुंदर अशी न्यू मधली लेटेस्ट ट्रेंडिंग छान अशी ब्लाउज डिझाईन आपली फायनली रेडी झालेली आहे ऍक्च्युली बघितल्यावर सुद्धा लक्षात येते की किती सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे सो ह्या so, पद्धतीने तुम्ही नक्कीच स्टिच करून बघा नक्कीच तुम्हाला जमेल पण जर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा कर मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल ठीक आहे सो so, चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा कर त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब करा त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा त्यामुळे काय होईल जेव्हा मी नवीन व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल ठीक आहे सो so, चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये तोपर्यंत टेक केअर काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल थँक्यू सो मच बाय so बाय